नमस्कार मित्रांनो, आपण सध्या टाकळी सिकंदर येथील भीमा कारखान्यावर असणाऱ्या निलेश चव्हाण, फार मोठं नाव आहे. मोजक्या म्हशी आणि इरसाल माल जर कुणाकडे असेल तर ते निलेश चव्हाणकडे असतोय. हे आपण समोर बघतोय त्यांची एक टॉपची पंढरपुरी. एखादी रेडी सांभाळणं आणि रेडी कशी असावी याचं जिवंत उदाहरण म्हणजे निलेश चव्हाण. आता या रेडीविषयी माहिती त्यांचे मालक आपल्या सोबत निलेश चव्हाण आहेत, त्यांना विचारा. नमस्कार मालक.
नमस्कार.
बर बर, हे आपल्याकडे रेडी कधी कुणापासून काय आणली का आपल्या घरच्या म्हशीचे?
आपण विकत आणली, एक वर्ष झालं विकत आणून.
वर्ष झाले विकत आणून. बर बर बर, कुणापासून आणली होती रेडी?
चळ्यातून आणली.
सगळ्यामधून आणली होती काय?
हा, कांतीलाल मोरे म्हणून मोठे बागायतदार आहेत, त्यांच्याकडून आणली रेडी.
बर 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 बर. आता हिचं रूप एवढा देखणं, हिचं नाक शिंग, काय तुम्ही सांगता तुमच्या रेडीबद्दल वैशिष्ट्य?
जातीला एक नंबर आहे, नाकाला एक नंबर आहे, चेहऱ्याला, शिंगाला गोल आहे, उंची आहे, चौक तिचा चांगला आहे.
बर बर बर, एक नंबर. हा हा, बर, हा हा, चौक चांगला आहे. बर बर बर. आता ही हाईट बी भरपूर आली, साईज बी मोठी आहे.
हा, साईज बी मोठी आणि 2 वर्ष पूर्ण व्हायचे तिला.
बर, दाताला कशी आता?
आदत आहे आणि
अजून आदत आहे. बघा, एखादीची रेडी सांभाळणं काय असतं ही रेडी बघू शकताय, एकदम जबरदस्त रेडी सांभाळले. म्हणजे तुम्ही त्यावेळेस किती वर्षाची असताना आणली होती?
एक वर्षाची असताना आणली मी.
एक वर्षाची असताना आणली.
हा,
आता माप मोठं आहे, आता गाब काय घालवायचं काय?
मी आता हिला एक 15 दिवस झालं गाब घालून.
बर बर बर, कुठला आल्या?
हा, 5 वेळा माझं केलता.
हा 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 हा,
मुडवीचा लखन रोकडे म्हणून त्यांच्याकडे हाले आहे नाकाडा.
बर, नाकाडा. बर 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 बर.
हा, त्या हालेवर गाब घालवली आपण.
आता साधारण आपल्यापाशी रेडी आल्यापासून हिचं रोजचं डेली रुटीन सांभाळणं एवढी तयार कशामुळे, काय म्हणून खाऊ घालताय?
हिला सरकी पेंड आहे, गहू भुसा आहे, परत शेंग पेंड घालतोय 2 टायमाला.
बर बर, हा हा हा, शेकमिंग पेंट घाल. बर बर बर. आता ही एकंदरीत एखाद्या माणसाला जर पंढरपुरी रेडी घ्यायची झाली तर काय बारकावे असले पाहिजे, कशा पद्धतीने घेतली पाहिजे रेडी?
घेताना चेहरा तिचा उंची पुरी, शिंगाला गोल असावी महत्वाची, चेहऱ्याला लांब असावी, एकदम बारीक, मस्तकापासून बारीक अशी चेहऱ्याला असावी.
हा हा, ही महत्वाची गोष्ट. हा हा, बर बर, हा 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 हा.
<clears throat> आणि
आता लोक, हा सांगा, तुम्ही सांगा, तुम्ही बोलणं गरजेचं आहे.
चौकाला मोठी असावी, उचलून असावी, रुंद असावी जरा.
हा हा, बर बर बर.
<clears throat>
आता मला काय विचारायचं अजून, आता लोक ह्या रेडिएशनच्या किमती ऐकून हादरते ती, पण तुमचा काय सल्ला? आता तुम्ही खूप दिवसापासून पंढरपूर म्हशीमध्ये काम करताय, काय म्हणजे ज्याला म्हणजे कळत नाही ते लोक म्हणजे एवढी कशी किंमत असते, त्या लोकांना काय सांगचाल, तुमचा सल्ला काय आहे? म्हणजे एवढी किंमत कशी काय म्हणल्यावर काय उत्तर आहे तुमचं?
क्वालिटीला पैसे आहेत. हा, क्वालिटीला पैसे.
क्वालिटीला पैसे.
जशी आपली खिलार गाई जशी त्याची किंमत असते 5 लाख 10 लाख, तशी गवळारू म्हशीची बी किंमत 5-10 लाख रुपये पर्यंत असू शकते.
हा हा, असू शकते. म्हणजे हिच्या किमतीचा कोणाला अंदाज येणार नाही.
एक वर्षाची असताना मी 92,000 रुपयाला रेडी आणली.
एक वर्षाची असताना.
हा, 92,000 रुपयाला रेडी आणली.
बर बर. काय परत विकायचं डोक्यात पिक्यात काय आहे का तुमच्या काय?
नाही विकायचं काय नाही, घरी एक नाद म्हणून, शोक म्हणून आपण सांभाळली.
हा हा हा, बर बर बर.
<clears throat> दोनच असावे पण चांगल्या असाव्या.
टॉपच्या सर म्हणजे
हा, आणि आता ही गाब यायला झाल्यानंतर हिची 3-4 लाख रुपये किंमत होती.
हा होणार, म्हणजे ही डबलच एफडीच आहे.
हा, एपडी जाय, एपडी जाय.
लोक बँकेत जाऊन करते ते आपण घरी घरी करू.
हा, घरी करायची.
बर, ही म्हैस आपल्यापाशी कुठली काय?
ही माड्यावर आणली,
बर बर, ही कुणापासली म्हैस आहे?
हे सार्थक साठे म्हणून आहेत त्यांच्याकडनं आणली आपण.
बर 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 बर, ही गाडी मागे पळते हीच तुमच्या मागे चर्चा तुमची जी म्हैस पळवताय गाडीवर ती हीच म्हैस का?
गाडी मागे पळती. हा, हीच. हा, हीच म्हैस आहे.
बर, हिचं नाव काय?
हिचं नाव गुलबी नाव आहे.
गुलबी. बर बर बर,
ही बी चेहऱ्याला थोडी उंचीला कमी आहे, पण चेहऱ्याला एक नंबर, जातीला शिंगाला व्यवस्थित आहे.
हा, बर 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 बर. आता जी नवीन पोरं पंढरपुरी म्हशीमध्ये यायला लागली ते त्या पोराशींच्यासाठी काय सांगसाल की पंढरपुरी म्हशी पाळण्यासाठी तुमचा सल्ला काय राहील एकंदरीत?
कसं आहे आता पंढरपुरी म्हैस बुडत चालली.
हा हा हा,
नवीन पोरांनी कसं आहे जातीला चांगली म्हैस बघून घरी व्यवस्थित सांभाळून त्याची 4-2 वासरं आपल्या घरी तयार करायला पाहिजे.
बर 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 बर
आणि <clears throat> पुढे आपले पैसे बी होणार आहेत, तोटा होत नाही येत ना.
बर बर, हा हा हा,
फक्त व्यवस्थित बघून आणणे एवढं काम करावं लागतंय.
काम करायला. आपल्या सोबत हे निलेश चव्हाण, भीमा कारखाना, टाकळी सिकंदर पुळूज गावाच्या दोन्ही सीमेवर असणारे निलेश चव्हाण, त्यांचं फार मोठं खरं तर नाव आहे. यांच्याकडे इरसाल तेवढं जनावर घेतात आणि खूप पंढरपुरी म्हशीबद्दल एकंदरीत संपूर्ण महाराष्ट्राबाहेर बी तुम्ही फिरताय, म्हणजे बऱ्याच ठिकाणी फिरून आलाय.
होय होय होय,
म्हणजे आता पंढरपुरी एकंदरीत आता सध्याची परिस्थिती पंढरपुरी म्हशीबद्दल जे टॉपची नाव आहेत आता सध्या म्हणजे महाराष्ट्रात किंवा महाराष्ट्राच्या बाहेर सुद्धा पंढरपुरी म्हशीची नावं खूप चर्चा आहे. त्यामध्ये असणाऱ्या बऱ्यापैकी रेड्या आता सध्या म्हणजे टॉपच्या रेड्या आहेत आणि त्यांची किंमत कधीच होऊ शकत नाही.
नाही बरोबर आहे की,
हा, जसं की आम्ही आता ते माने यांच्या गोट्यावर गेलतो, चांदणी नावाची म्हैस, किती पैसे दिले तर ती लोक विकायला तयार नाहीत, म्हणजे अशी हौस असते.
नाही बरोबर आहे की.
म्हणजे ही म्हैस हुशारच्या बाबतीत काय सांगचाल आम्हाला थोडं?
याला माणसासारखं ह्याला गवळपण म्हणजे हातावर म्हैस येल्यानंतर हातावर घेतल्यानंतर ते आपलं वासरू आहे असे मालकाला समजते आणि ते आपल्याला सोडून जात नाही.
हा हा हा, हम्म, बर बर बर, हा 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 हा,
तुम्ही बसलं तिथं बसणार, तुम्ही उठलं तिथं उठणार, अशा पद्धतीची म्हैस माणसावानी ज्ञान आहे हिला.
बर बर बर, माणसावणी सर्व.
हा, सेम जवळ कोणाला येऊ देणार नाही, दुसऱ्या माणसाला हात लावू देणार नाही.
बर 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 बर,
फक्त त्याची निगा आणि व्यवस्था नीट व्यवस्था केल्यानंतर काय सुद्धा अडचण नाही. एक नंबर सांभाळणीला आजारी पडत नाही, कमी खर्चात.
हा,
जर्शीला जसं जास्त खायला लागतं, जर्शी कधी आजारी पडू शकते, तसं गवळारू म्हैस काय आजारी पडत नाही.
बर बर बर
व्यवस्थित त्याचा निगा राखल्यानंतर काय अडचण येत नाही.
बर बर. हे निलेश चव्हाण होते आपल्या वादळवाट 5577 या चॅनलवर त्यांची मुलाखत आणि त्यांची रेडी खूप बघण्याची इच्छा होती आणि अनेक जण बरेच जण निलेश चव्हाण म्हणतात त्यांच्यापाशी रेडी आहे. मी पण खरं तर आज जवळ आमच्या असून मला ही रेडी माहीत नव्हती, पण एवढी सुंदर दिसायला देखणी अतिशय टॉपची रेडी. निलेशराव, तुम्ही आमच्या या चॅनलवर तुमचा अमूल्य असा वेळ देऊन पंढरपुरी म्हशीबद्दल सखोल अशी माहिती दिली त्याबद्दल तुमचं धन्यवाद. असंच पंढरपुरी म्हशीमध्ये तुमच्यासारख्या लोकांची गरज आहे. काम करत राहा आणि अशीच पंढरपुरी आपल्या, आपण खरं तर पंढरपूर भागातला आहे आणि पंढरपुरी म्हशी गुलबर्ग्यात जावा, बेळगावमध्ये जावा, पंढरपुरी म्हशी म्हणतात. आपला ब्रँड आपण करणं, मार्केटिंग करणं गरजेचं आहे. आणि तुम्ही पंढरपुरी म्हशीचा ज्या ज्या वेळेस इतिहास लिहिला जाईल तुमच्यासारख्याची आवर्जून नोंद घेतली जाईल. अजून असंच काम करत राहा आणि अजून येणाऱ्या तरुण पोरांना तुम्ही मार्गदर्शन करत राहा, हीच तुम्हाला यापुढे शुभेच्छा वादळवाटतर्फे. धन्यवाद निलेश.
धन्यवाद, धन्यवाद सरपंच.